हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर बघा आज वेळामोश आहे. तुम्हाला सर्वांना वेळामोशाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही आज शेतात आलेलो आहोत आणि हे बघा हे शेतात हे द्राक्ष आहेत आमचे. बघा किती छान असे घड लागलेले आहेत, अजूनही पिकणार आहेत. तरी बघू शकता तुम्ही खूप सारे घड लागलेले आहेत एका झाडाला. तर हे मोठे द्राक्ष आहेत. तर हे असे द्राक्षे खूप सारे लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. अशी आमची ही द्राक्षाची बाग आहे, तिकडे देखील आहे. आणि ही माझी मुलगी आरुषा. हाय हाय आरुषा. हे बघा हे आमच्या शेतातलं गहू आहे आणि इकडं आमची अशी द्राक्षाची बाग आहे आणि हे गहू.
मला खावा त्याले.
आणि आमचं द्राक्षाचं शेड आहे ज्यामध्ये आम्ही द्राक्षे वाळवतो आणि मनुके तयार करतो.
आणि बोरं तयार होते.
आणि हा आमचं गावाकडचं घर आहे. छान अशी ही पेरूची झाडं आहेत घराजवळ आणि इथे सर्व अशी लाईननी आंब्याची झाडं आहेत. ते सीताफळाचं झाड आहे. तर इथे आम्ही ऊस लावलेला आहे. हे आमचं आंब्याचं मोठं असं सर्वात मोठं झाड आहे आणि हे सर्व अशी लाईनीने आंब्याचीच झाडं आहेत. आणि इथे आम्ही भाजीपाला लावलेला आहे. इथे मिरच्या आणि हरभरा अशी लागवड केलेली आहे. तिकडे मका आहे. इकडे कडवळ आहे. आणि आता आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या द्राक्षाकडे. तर ही आमची दुस द्राक्षाची दुसरी बाग आहे. हे जे छोटे द्राक्षे म्हणतात ते द्राक्ष आहेत हे. तिथे बघितलेले आपण मोठे द्राक्ष होते सुपर सोनाका. तर इथे देखील घडं भरपूर लागलेली आहेत.
खाल्ले.
इकडे द्राक्षे आणि इकडे ऊस लावलेला आहे. आणि ही आमची द्राक्षाची तिसरी बाग. इथे देखील आम्ही द्राक्षेच लावलेले आहेत. याची लागवड आत्ताच झालेली आहे, त्यामुळे इथे द्राक्ष लागलेले नाहीत. नवीन द्राक्ष देखील बघू शकता तुम्ही, अगदी छोटे छोटे असे असे घड लागलेले आहेत द्राक्षामध्ये. तर ही आमची विहीर आहे आणि ही द्राक्षाची बाग इथून अशी इथपर्यंत आहे. चला लांब चला. इथे थोडीशी भाजीपाल्याची लागवड केलेली आहे. तर वेळ अमावस्यानिमित्त खास मेनू तयार करण्यात येतो, तो म्हणजे हा गरगटा. हा मिक्स भाजीचा गरगटा असतो. आणि इथे हे बाजरीचे आणि हे हुरड्याच्या पिठाचे हे उंडे केलेले असतात. इथं आमटी आहे आणि चपाती आणि पोळी आणि बाजरीच्या भाकरी असा हा प्रोग्राम असतो खाण्याचा. तर ही मिक्स व्हेजमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या असतात, अगदी पेरू, गाजर अशा फळभाज्या देखील असतात. खूप मस्त होते. कसं वाटलं नक्की सांगा.